43 वयापासनं मोठ्या प्रशांत मालकांच्या 38व्या वर्षी आपण मोठा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मला वाटतं यंदाच ते सत्कार घ्यायला थांबले. तर आपल्या सगळ्यांनी सांगितलं, कारण आपल्या पांडुरंग परिवाराची प्रथा आहे, फार मोठे सत्कार, हार, फुलं उधळणे, मागाशी कोणतरी सांगितलं असले प्रकार होत नाही. कारण का आपला परिवारच मॅच्युअर झाला, परिपक्व परिवार म्हणतो, सत्ता असो नसो. मास्तर म्हणले विधानसभा नाही, भीमा कारखाना गेला, तेव्हापासनं परिस्थिती वरच्यावर अवघड गेली राजकारणाची, कारण लोकांची कामं केल्याशिवाय लोक तुमच्या जवळ येत नाहीत. पण प्रशांत भैयानी सांगितलं मगाशी की आम्ही तालुक्यातल्या मास्तरना सांगू की ह्या मास्तरचं कडं बघा तुम्ही, की शाळा कशी चालवली. तर प्रशांत भैयाला सांगू इच्छितो की तुंगतचा आदर्श तुम्ही लवकरच घ्या, कारण काही सहकारी सोडून गेल्यानंतर एकावर अवलंबून असलेलं गाव आणि तरुण अंगद मास्तर होते त्यावेळेला 40-42 वर्षाचे, प्रशांत मालकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि आज तुंगत गावची परिस्थिती पूर्ण बदललेली दिसते. ग्रामपंचायत पराजय झाला ठीक आहे, पण तुमच्या काळात जी कामं झाली विकासाची ती आता होत आहेत का? ग्रामस्थांना सुद्धा कळलं पाहिजे. म्हणजे मला कळत नाही, 450 पोरं आहेत आणि मतदानाला कुठं जातात काय कळत नाही. विधानसभेला तसंच होतंय, म्हणजे 2 विधानसभेला पराभव झाला आपला. कुठलं आपल्या एवढं कामच कुठल्या परिवाराचं नाही. म्हणजे कैलासवासी राजूबापू पाटील मला म्हणायचे कायम बसले की तुमच्या वाड्याचा दगड हलत नाही, एक सुद्धा दगड हलला नाही. पण म्हणून आपण खचून गेलो नाही आहे, आपण काम करतच राहतोय. अंगद मास्तरांचं थोडं प्रेम म्हणजे प्रेमानं बोलतात का दम देतात कळतच नाही पहिले 5 मिनिटं. नाही, थोडं भाषा दादागिरीचीच आहे पहिल्यापासून, आता थोडा मऊपणा आलाय, मॅच्युअर झालं नेतृत्व, सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतंय मास्तर. तुम्हाला आत्ता हे लक्षात आलं, तुम्ही मगाशी म्हणला बोलताना की आम्ही कुणाला सांगत नाही मला घेऊनच या, म्हणजे ते वयानुसारच कळत जातं आणि ते तुम्हाला निश्चित समजले आता की तुम्हाला न घेता सुद्धा तुंगतचा माणूस, या परिसरातला माणूस गेला तर मालकाने त्याचं काम केलं पाहिजे. पण तरुण असताना तसं नसतं, तर त्याचा फायदा निश्चितच तुम्हाला होईल, तुम्हाला फळ मिळेल. म्हणजे मगाशी अशा अर्थानं म्हणलं की आता जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तुमच्यासारख्या कणखर नेतृत्वाची गरज आहे. कोळे सरांनी सांगितलं पडद्यामागचे सूत्रधार म्हणून हरीशदादाला म्हणलं मला गेले 25 वर्ष पडद्यामागं पडद्यामागं तसाच थांबलो पडद्यामागं, आणि सगळे ठेवणीतली लोक काढली मालकानी. असो, पण आपल्यात ती घराणेशाहीची परंपरा नाही. मोठे मालक असताना सुद्धा प्रशांत मालक बाजूला असायचे. मोठ्या मालकानंतरच प्रशांत मालकांनी पूर्ण 100% पद स्वीकारलं, पांडुरंग असो किंवा इतर कुठल्या संस्था असो. त्यामुळं अतिशय असा घट्ट आपला परिवार आहे, पांडुरंग परिवार. ही सगळी नेते मंडळी दिसतील, सगळी आता 50च्या पुढची आहेत, 50-60 म्हणजे सिनियर लोक आहेत. त्यामुळं इतकी सगळी मॅच्युअर नेतृत्व आहे तालुकाभर. मला बरेच जण म्हणतात जिल्ह्यात तुमच्यासारखा तालुका नाही, आणि खरंच आहे ते. कुणी काही म्हणू द्या, मतचार कमी पडू द्या, पण आपला जो परिवार आहे पांडुरंग परिवार, तो अतिशय घट्ट आहे. सगळ्यांनी तुम्ही ठेवायचा तो प्रयत्न केला, त्याच्यामुळे राहिलंय. अंगद मास्तर तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी निर्माण केले मोठ्या मालकांनी, त्यामुळं भविष्यात कुणालाच काही कमी पडणार नाही. आणि तुमच्याबरोबर तर आम्ही सतत आहोत, इथून पुढे यावं मागं यावं. ही सगळी बसलेली नेते मंडळी बघा तुम्ही, इतकी कार्यक्रमाला कुठे येत नाही, पण आज सगळे झाडून आले. दिलीप बाप्पांना फक्त काहीतरी अडचण आली, त्यामुळं दिलीप बाप्पा आले नाही तर सगळे झाडून आले. मास्तरांनी ते मगाच सांगितलं तसं प्रेमानं बोलतात का दम देतात असं कळत नाही, त्यामुळं सगळ्यांना यावं लागतंय. तुमचं असं दमाचं प्रेम आमच्यावर राहू द्या सगळ्यावर, त्यामुळं आम्ही सदैव तुमच्याबरोबर राहू असं तुम्हाला आज जाहीर अभिवचन देतो. समाज उपयोग कार्यक्रम तुम्ही घेतलेत, आज रक्तदान 200-250, म्हणजे रक्तदान असं आहे की तुम्ही तिथं गेल्यावर अमुक जातीचं रक्त आहे का असं मागू शकत नाही, एकच आहे तेवढं. अवयवदान, रक्तदान, देहदान, जसं अन्नदान आहे श्रेष्ठ म्हणायचे, तर आता हे देहदान सुद्धा श्रेष्ठ आहे. म्हणजे तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो, काल प्रशांत मालकांना फोन आला अमेरिकेतनं की बबन दादांचं ऑपरेशन सक्सेस झालं. म्हणजे ते कुणीतरी कुणीतरी ते हृदय दिलं त्यांना, हार्ट. म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही. त्यांना नंबर लागायला 4-5 वर्ष लागली. त्यामुळे जसं रक्तदान आहे तसं देहदानासाठी सुद्धा तरुण म्हणजे 40-50तल्या लोकांनी, ती काय वाईट नाही, माणूस आड्याला कधीतरी जाणार आहे. म्हणून तसंही मी तुम्हाला आवाहन करतो की देहदान, मग डोळे आहेत, हृदय आहे, आपलं लिव्हर आहे, अशा अनेक गोष्टी आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा पुढाकार सगळ्यांनी घ्यावा अशी विनंती करतो. आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मास्तर तुमचे सर्व सहकारी संयोजकाचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.